Audio Jungle.
मरणाचं काम पडलंय घरात आणि झाले एकदाच धुणं सगळं. चल वाळू घालते.
बाई सगळे हिनं चाटवली होय दोरी. आता मी कुठं माझे एवढे कपडे वाळू घालू? अगं कोमल, सगळ्या दोरीवर तू कपडे वा घातले, अगं दोरी आटवली.
हा
अगं माझे कपडे मरणाचे ते, आता मी कुठं वाळू घालू?
अहो ताई लय मोठे कपडे पडले होते चार दिवसाचे म्हणून घातले तर तुम्ही घाला की दुसरीकडे तिकडे कुठतरी.
आता कुठं तरी कुठं घालू सांग बरं तू.
काय बांधा एखादी दोरी कुठतरी. आता माझे कपडे चार पाच दिवसाचे होते म्हणून घातले.
आता माझं तर बादली भरली अगं. आता
बांधा दोरी कुठतरी आणि घाला तिकडं मग, इथं नका आता घालू.
ती काढ अर्धी कपडे तिकडं घाल एकावर एक.
का?
का म्हणजे ती माझी कुठं घालू मग?
हा काढ कपडे आणि मी कुठं सुकाय टाकू मग?
टाक तिथे एकावर एक एका कडेला.
हा दोरी बांधलेली मी, टाका तिकडे तुम्ही तुमचे कपडे.
काय हा? ए अगं मी बांधली ती दोरी,
हा माझ्या नवऱ्याने मी दोरी बांधलेली ती
चार दिवस झालं नाही का येऊन तुला लागली मी दोरी बांधली.
चार दिवस झालं. हा चार दिवसात एकाच दिवसात दोरी बांधली आमची, चार दिवस नाहीत लागत दोरी बांधाय.
काढ ती कपडे, तुला गोडीने सांगते तिकडे वाळू घाल.
ते तिकडं बांधा तुमच्या दारात दोऱ्या आणि तिकडं टाका तुमचे कपडे वाळायला.
कुठं कुठं वाळायला टाकायचंय?
बारे म्या दोरी बांधली आणि वरून दादागिरी की कपडे वाळायला टाकायचे तर. हा
अगं तू मी बांधली ग ती, किती खोटं बोलशील तू.
किती खोटं बोलशील. येऊ दे त्यांना आणि विचारा कोणी बांधली तर तुम्ही बांधलेली तुटली बी ती दोरी.
ती काढ ती काय, ती पण माझ्याच साडीची धडी आहे, हिथं पण माझ्याच साडीची धडी आहे. आणि तू म्हणती मीच बांधली,
ती साडीची धडी माहित नाही बाबा आपल्याला, म्या बांधलेली तेवढी माहिती मला. हा हा
लागली सांगायला. ती गप काढ नाही तर मी सगळे काढून असं खाली फेकत असते बघ.
हा फेकून दाखवा तो मी मला सांगते मी तुम्हाला, त्याच्यासाठी डबल कुटाणा करते मी.
हा तुला
तिकडं मोकाम राहिले मरणाचं, स्वतःनी बांधाव ना बरं तिकडं दावी एखादी.
मग मी काय करू? ती माझी रशी धडी काढून दे, बांधते चल.
हा धडीत काढून दे, चांगलीच आहेत ना, काय गरज नाही काढायची बिडायची.
ती माझी धडी काढून दे, मला कुठं बांधायची तिथं मी बांधते.
हा बांधा तिकडे एखादी साडी फाडा तुमची.
माझ्या बारा एकर शेतात मी कुठं बी बांधीन. चल ती माझी धडी काढून दे.
आ मग तिकडे एखादी साडी फाडा तुमची जा.
का बरं साडी दे तुझी फाडून दे, चल बघू.
का म्हणून माझी साडी देऊ मी?
आ माझ्याच धडीवर तुझे कपडे घालून वरून मलाच बोलते होय तू.
हा हा माझ्याच धडीवर बांधलेत आम्ही.
आ बांधली म्हणून काय झालं? ती माझी धडी तू बांधली ना, ती माझी धडी मी काढते. चल कपडे काढते लवकर.
हा सासूच्या साडीची धडी ती तुमची बी नाही ना का शायनिंग मारू लय मटी मग.
बोला बर सासूला बघू.
हा बोलव बरं सासूला.
हा शायनिंग नका मारू, चल काढ.
सांगितलं त्या दिवशी तात्याने मला, कोमल ती माझ्या साडीची.
धडी म्हणून, तुमची बी नाही.
बर सांगितलंय तुला आत्यानं लगेचच.
हा बरी सांगितलंय सांगितलं, विचारा जाऊन घरी तुम्ही. हा काढती काढून दाखवा, हात लावून दाखवा, सांगते तुम्हाला.
काढते का मी काढू? हा काय हात लावून दाखवा.
हा दादागिरी करता काही तर येऊन मोठी आहे म्हणून शांत बसले तर वरवरच चढायला लागली.
अगं वरवर तू चढवाय लावलीच मला.
हा कोण चढायला लावलंय?
हा तो तो लागली सांगाय, चल ते काढ लवकर, नाहीतर अशी काढून फेकत असते बघ.
हा तू तू हा चलते काढ लवकर. हा अशी काढून कशी अशी काढून फेकीत असतात बाई.
हा हा फेकते बघ.
हा काढून दाखवा बरं, दाखवा ना काढून.
काय काढून दाखवा. गोडीनं सांगते ती धडी माझी दे, कुठं पण बांधीन.
हा धडी माझी दी कुठं बी बांधेन, बांधून दाखवा तुम्ही, सोडून तर दाखवा, सांगा ते तुम्हाला.
हा चल काढ लवकर. काय सांगते
काय सांगते म्हणजे
मला, काय सांगतेस तू?
तुम्हाला मी म्हणते माझे कपडे काढू नका. तू कपडे काढू नको गा बाई, होय तिकडं, होय तिकडं, कपडे काढायला लागली.
ए काय सडक सोड तिकडं. लागली सांगायला. गोडीने सांगत होतो ना ते काढून म्हणून.
गोडीने सांगत होते ना ते काढून, खुशाल कपडे काढायला लागली लाज लाजा नसल्यावानी.
हुशार काढायला लागली तुला हाय का माझ्याच दोरीवर हे करून.
हो आय कपडे काढ नको, होय पलीकडे तिकडं.
सडक हो तिकडं, पलीकड हो माझी.
वा रे वा, शायनिंग मारायला लागली काय ते येऊन माझ्या ज्याच्यावर का टाकून तिकडं बांध की तुझ्या दारात दा- जाळ.
आ माझ्याच ह्याच्यावर टाकून मलाच बोलते होय तो. ती दे ना काढून माझी माझी धडी.
हा दिना माझी सासूच्या साडीची, चल निघ तिकडं.
आ तुझ्या असल्या वागण्यानं तर तुला बाहेर काढले बघ, वायला टाकले बरोबर आहे.
बर बरं झालं की वाहिली निघले तुमच्यातून, चांगलं तरी झालं, तुमचे काम करावं नाहीत लागत मला.
खुसपाट खुसपाट तोंडाचे.
काय झालंय माझ्या तोंडाला?
काय झालंय आरशात बघ की एकदा कळतंय.
हा तुझ्यापेक्षा तर भारीच दिसते.
हा तोंडात दम आहे का तुझ्या?
मग ते तर म्हणलं कोणाला विचारून बघ, तुझ्यापेक्षा चार पटीने भारीच आहे.
हा ती काय करायचंय भारी दिसून?
हा वा रे वा, काय करायचंय तुला?
तोंडात आहे का गोडवा तुझ्या?
कायला गोडवा पाहिजे? ज्याला पाहिजे त्याला पाहिजे, तुला कशाला पाहिजे गोडवा माझा?
हा ज्याला पाहिजे त्याला पाहिजे, देत बस सगळ्या गावाला.
हा हा तुझ्या वाणी नाहीये मी देत बस साऱ्या गावाला, देऊन येत आजची साऱ्या गावाला तू.
मला काय करायचंय? हा तुझ्या वाणी नाही. हा तुझ्या वाणी छेडते की खालनं वरण नटतय सगळ्या गावात.
हा फिरत आचीन बाई, कुणी बघितलंय तुला? फिरत आचीन, फिरत आचीन साऱ्या गावात.
हा म्हणून तर म्हणतीस तुझ्यापेक्षा भारी आहे, म्हणून तर हिंडतीस वरा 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 वरा.
हा हा मग तुझ्यापेक्षा किती भारी दिसते.
आता गपतीच का?
नाही तर काय करशील?
काय करशील?
नाही तर काय करशील?
जा.
कुठं जा.
मला काय करायचंय, जा कुठं तरी.
हा
मला घेऊ नका दे ना तुझ्या संग, कुठं का जाईना.
हा वय बर जाईन मी माझी, नाही तर थांबन.
हा
तुला काय घेणं कधी नाही.
थांब नाही तर इथं झोप बिछाना टाकून.
झोप नाही तर चटाई टाकून तुला काय करायचंय?
मला काय करायचंय, झोप.
हा झोपणारच आहे.
हम्म
ज्या कामाला आलीस ते काम कर, उगाच मोकर तोंड नको चालवू.
काय मी करण नाही तर काय तर माझं तसंच पडू दे दिवसभर, तुला काय करायचंय?
हा मग माया माया संग कशाला पिंगा खाते बाया, ज्या कामाला आली ते काम कर की.
अरे राहू दे ना ते दिवस रात्र कधीतरी मला.
हा आणि तिथं धुवायचं नाही ते दगड म्या मांडलेला आहे, सांगायला लागले.
काय तुझ्या बापानं आणून दिलाय काय लग्नात तुला?
हा माझ्या बापाने जाणून दिलेला आहे ते दगड, तिथं अजिबात धुवायचं नाही.
आ आम्ही तिथंच धुवत असते.
हा धुवून दाखव सांगते.
माझ्या नवऱ्यानं घातलाय ती दगड तिथं मांडलाय आणून.
हा कधी बघितला काय की नवऱ्याला तर काडीचं काम करायचं माहित नाही.
हा कधी बघितला? काय तुला काय करायचंय? त्यानं काम करू नाही तर झोपून निवांत.
हा मस्त नवरा शेतीमध्ये राबवतोय सगळं.
तुला घेणं का देणं त्या संग, उगाच नाही बारा एकर पिकलं.
हा हो तुमच्या जीवावर पिकलंय.
हा हा काय का असं ना ती टिटवी आणि टिव टिव कराय तेवढं बरं येतंय तुला.
हा काय का असाना ती. तुझ्यावानी तर करीत नाही, तुझ्यावानी करीत नाही.
हा काय करत नाही?
टिव टिव तुझ्यापेक्षा कमीच आहे.
हा बरं आहे, कमीच आहे.
हम्म.
काय बघती मारक्या म्हशीवानी काय माहिती.
लय सुंदर दिसायलीस खालून वरून सजलीस म्हणून बघायले तुझ्याकडं मनचंदे.
होय काय? हा गो बाय ग. आणि तू
हा काय काय म्हणलंय म्या?
मनचंदे म्हणतीस ना अजून वरनं काय म्हणलंय म्या?
हा
वा ग वा, जा बरं झाले गेलीच.
कुणी तुझ्या नादी लागाव पड तशीच. हा
वट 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 करत बसली तर उगा बिन कामाचं मला माझे काम सगळे तसंच सोडून उगा लागले ग बाय दलिंद्रीच्या नादाला.
तुझ्यासारखंच.
पाणी बी संपून गेली वाटतं भवानी. सगळं हिला आयत पाहिजे आणि बोलते घरात बसून अजून. कुठनं नशिबात पडली ग बाय दिराच्या माझ्या पदरात असली. कुठं भेटली काय माहिती. सगळं पाण्याचं विल्हेवाट लावून गेली. सहा सहा दिवसाचे कपडे ठेवती. हिचे आई बापा असंच ठेवतात वाटतं.